I P एलचं दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेचं अठरावं पर्व आर सी बीनं जिंकलं. मात्र या विजयाला गालबोट लागलं ते तीन जूनच्या रात्री जेतेपद पटकावल्यानंतर. चार जूनला बंगळुरुतील चेन्नस्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत विराट कोहलीला तसेच आरसीबीच्या संपूर्ण संघाला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांच्या चेंगराचेंगरीमध्ये तब्बल अकरा क्रिकेट चाहत्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे, पण घडलेल्या घटनेसाठी दोषी कोण याबद्दल आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. त्यात या साऱ्या प्रकरणामध्ये कर्नाटक सरकार, कर्नाटक क्रिकेट असोसिएशन आणि आरसीबी संघ व्यवस्थापन एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसतात. अशातच आता पुढील वर्षी आरसीबीच्या संघाला I P L मध्ये सहभागी होता येणार नाही अशी सुद्धा चर्चा आता सुरू झाली. या संदर्भात वेगवेगळे दावे आणि प्रतिदावे केले जात आहेत. मध्यंतरी स्पॉट फिक्सिंगच्या आरोपामुळे चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्सच्या संघावर दोन वर्षांची बंदी घालण्यात आलेली. तशी बंदी आता आरसीबीवर घातली जाणार का याची जोरदार चर्चा होतीये. पण ही शक्यता नेमकी किती आहे आता तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. तर घडलं असं की तीन जूनच्या रात्री आरसीबीनं पहिल्यांदाच I P एलच्या चषक जिंकल्यानंतर जोरदार जल्लोष अहमदाबादच्या मैदानात केला. यावेळी विजयानंतर बोलताना अनेक चाहत्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आम्ही लवकरच त्यांच्यामध्ये जाऊन आनंद साजरा करणार आहोत असं आरसीबीचे बरेच खेळाडू त्यावेळी म्हटले होते. त्याचप्रमाणे चार तारखेला बंगळुरूमधील चिन्नस्वामी स्टेडियमवर आरसीबीच्या संघाचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. विराट कोहली आणि बाकी सर्वच खेळाडू या सोहळ्यात सहभागी झाले होते. मात्र या सोहळ्याचा प्रवेश हा मोफत असल्याचं जाहीर करण्यात आलं आणि याचमुळे लाखोंच्या संख्येनं मैदानाबाहेर चाहत्यांची गर्दी झाली. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मैदानातील आसन क्षमता ही पस्तीस हजार असताना मैदानाबाहेर दीड ते दोन लाख प्रेक्षक होते. यामुळे प्रवेश बंद करण्यात आल्यानं मैदानाच्या गेटजवळ चाहत्यांनी मोठी गर्दी केली आणि याच दरम्यान या ठिकाणी मोठी चेंगराचेंगरी झाली. यात अकरा चाहत्यांचा मृत्यू झाला. मृतांपैकी सात जण हे तीस पेक्षा त्यापेक्षा कमी वयाचे आहेत. तर या साऱ्या प्रकरणानंतर आरसीबी बरोबरच बीसीसीआयवरही टीका करण्यात येते. बीसीसीआयनं इतर नियम ज्याप्रमाणे तयार केले आहेत तसेच विजयी संघासाठी सेलिब्रेशनच्या आणि इतर गोष्टींबद्दलचे नियम आखण्याची मागणी केली जाते. असं केलं तर भविष्यात चेन्नस्वामीच्या चेंगराचेंगरीसारखे प्रकार टाळता येतील असं चाहत्यांचं म्हणणं आहे. तर बीसीसीआयनं स्वतःहून आरसीबी विरोधात कारवाई केली पाहिजे अशी मागणी होती आणि या प्रकरणामुळे आता बीसीसीआय अडचणीत सापडलं. I P L हा बीसीसीआयचा सर्वाधिक कमाई करून देणारा आणि जागतिक स्तरावर नावाजला गेलेला उपक्रम आहे. लाखो कोटींची उलाढाल I P एलच्या माध्यमातून केली जाते. अनेक आर्थिक हितसंबंध या स्पर्धेशी थेट किंवा अप्रत्यक्षपणे जोडलेले आहेत. या स्पर्धेची लोकप्रियता जगभरातील नावाजलेल्या स्पर्धांना तोडच तोड देणार आहे. मात्र RCB प्रकरणामुळे I P एलकडे जगभरातून नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. चाहत्यांचा प्राण जाईपर्यंत बेफिक्री कशी सहन करण्यात आली असे सवाल आता उपस्थित केले जात आहेत. तर बीसीसीआयनं हा सारा प्रकार घडल्यानंतर आरसीबीच्या सेलिब्रेशनशी बीसीसीआयचा काहीही संबंध नव्हता असं सांगून हात काढून घेण्याचा प्रयत्न केला. हा फ्रँचायझीचा कार्यक्रम होता असं बीसीसीआयचं म्हणणं आहे. बीसीसीआयचे सचिव देवजित सैकिया यांनी घडलेला प्रकार दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. मात्र या प्रकरणात बीसीसीआय काय कारवाई करणार हे अजून स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. महत्वाचं म्हणजे प्रत्येक I P L team ही एक आर्थिक गुंतवणूक करणारी कंपनी आहे. या कंपन्यांचं नियमन बीसीसीआय कडून केलं जातं. बीसीसीआयनं या कंपन्यांबरोबर म्हणजेच संघ मालकांबरोबर जे कंत्राट केलं आहे त्यामध्ये सार्वजनिक सुरक्षा आणि वर्तणुकी संदर्भातील अटी शर्तींचाही समावेश आहे. सध्या सुरू असलेल्या तपासामध्ये आरसीबीच्या व्यवस्थापनाचा गलथानपणाच या दुर्दैवी घटनेला कारणीभूत ठरलाय असं उघड झालंय. तर बीसीसीआयला कारवाई करावी लागेल. केवळ न्याय देण्यासाठी नाही तर स्पर्धेची इमेज ठेवण्यासाठी बीसीसीआयला कठोर व्हावं लागेल अशी चर्चा आहे. चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्सच्या संघांना स्पॉट फिक्सिंगच्या आरोपानंतर दोन हजार पंधरा नंतर दोन वर्षांसाठी खेळू देण्यात आलं नव्हतं. सध्या या प्रकरणामध्ये संघाशी संबंधित अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली असून घटना घडली तेव्हा जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. तर RCB व्यवस्थापन दोषी ठरल्यास बीसीसीआय बंदी घालणार की इतर काही कारवाई करणार हे स्पष्ट झालेलं नाहीये. सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणात आरसीबीचा संघ प्रमुख आरोपी आहे. या चौकशीमधून काय समोर येतंय यावर आरसीबीचं भविष्य आता अवलंबून असणार आहे. तर बंदी किंवा काही निर्बंध घातले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीसीसीआय स्वतःहून काही कारवाई करणार नाही. आता सध्या सरकारनं सुरू केलेल्या तपासात काय समोर येतंय यावरच बीसीसीआयचा निर्णय अवलंबून असणार आहे. पण आता यावरून आरसीबीवर नेमकी काय कारवाई होणार, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.